오늘은 하늘이 아주 파래. 나의 앞에 있는 네 모습도 눈부시기만 해. 세상은 따뜻해. 나의 곁에 있는 너로 변하지 않는 네 모습으로 난 늘 행복해. 우리 같이 한 시간들 때론 힘든 적도
हाय, हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? I really hope that तुम्ही सर्वजण छान असाल. आम्हीसुद्धा सर्वजण मजेत आहोत. तुम्हा सर्वांचं कान्हा अँड मम्मा चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे 12 मार्च, वार आहे बुधवार. सकाळचे 11 वाजलेत. माझी बाकीची जी आहेत ना सगळी कामं झालेत आणि आता मी करते कैरीचं लोणचं. ओके, कोणतं लोणचं करते तर केरळ साईडला स्टाईलनी करते. सो मी बाजारातून कैऱ्या आणल्या होत्या. पहिला स्टॉक आला होता, म्हणजे पहिल्यांदाच बाजारामध्ये मला कैऱ्या दिसल्या आणि मग मी त्या आणल्या. मला कैऱ्या खूप आवडतात आणि I think ना प्रत्येक ऋतूचं एक वेगळं असतं. म्हणजे जसं उन्हाळा उन्हाळा म्हणल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येतात आंबे, कैरी, कलिंगड, द्राक्षे, खूप सारी गरमी, त्यानंतर पेलं जाणारं आहे. त्याच्यानंतर हिवाळा म्हणलं तर हिवाळ्यामध्ये आपल्याला आठवतं ते थंडी, त्याच्यानंतरच्या खूप साऱ्या ज्या हिरव्या पालेभाज्या भेटतात त्या ऋतूमध्ये. तर प्रत्येक ऋतूची एक वेगळी खासियत असते. आणि येस, आता उन्हाळा आला आहे तर ओके, मी हे जे लोणचं बनवते ते केरळ स्टाईलने बनवते. लग्नाच्या अगोदर ना आमच्या शेजारी एक भाभी राहायच्या, केरळच्या होत्या त्या भाभी, आणि त्या हे लोणचं बनवायच्या. तर त्यांच्याकडून मी हे शिकून घेतलं होतं. खूप टेस्टी लोणचं लागते. खूप सोपी रेसिपी आहे. मी कढई घेतली, कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जिरे टाकले आहेत. मोहरी मी खात नाही त्यामुळे मोहरी टाकली नाही. मोहरी टाकायची असते पण आम्ही खात नाही म्हणून मी टाकली नाही. त्याच्यामध्ये मी अख्खा लसूण टाकला आहे आणि त्यानंतर एक मोठा चमचा हिंग टाकलेले. हिंग खूप जास्त टाकायची याच्यामध्ये, कारण जे केरळ स्टाईलचे जे लोक आहेत ना तिकडच्या त्या राज्यात ते हिंग खूप खातात. आणि त्यानंतर खूप सारा कढीपत्ता. I know याच्यामध्ये लोणच्यामध्ये कोण कढीपत्ता टाकतं असं वाटतं, पण त्या भाभी टाकायच्या. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या साईडला ना खूप सारे कढीपत्ता खाल्ला जातो, त्याच्यामुळे त्यांचे केस मे बी इतके छान हेल्दी आणि लांब असतात, कारण कढीपत्ता खाल्ल्याने असे काही कढीपत्त्यामध्ये गुण असतात ते केसांसाठी चांगले असतात. ओके, आपण विषय भरकटतो आहे I think. आणि त्याच्यानंतर जो मेन इन्ग्रेडियंट येतो तो म्हणजे काश्मीरी मिरची पावडर. तर या रेसिपीमध्ये फक्त आणि फक्त काश्मीरी मिरची पावडरच टाकली जाते. ही खूप कमी तिखट असते आणि याची एक वेगळी चव असते. तर इथे मी 3 मोठे चमचे काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आणि त्यात आपण थोडंसं तिखट खातो आणि मला तिखट हवं होतं म्हणून मी आपल्या घरचा पण एक मसाला 1 चमचा टाकलेला आहे तिखट. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे चवीपुरती. आणि दुसरं जे आहे महत्त्वाचं ते म्हणजे मेथी पावडर. येस, मी मेथी थोडंसं गरम केलं आणि त्याची पावडर तयार केली. अर्धा चमचा मेथी पावडर टाकलेली आहे.
आणि त्यानंतर मग जे आंबे कट केले होते ना ते टाकलेले आहेत कैऱ्या आणि छान मिक्स करून घेतले. आणि या स्टेजला गॅस पूर्ण बंद करून घ्यायचा आहे. आणि मला ना थोडासा चटपटीतपणा हवा होता, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये गूळ टाकते. गुळाची पावडर होती माझ्याकडे जी भेटते ती, तर 1-1.5 चमचा टाकलेली आहे. गुळाची पावडर मुळात थोडीशी कमी गोड असते, त्यामुळे मी 1-1.5 चमचा टाकलेली आहे. तुम्ही जर आपला गूळ टाकला तर मी म्हणून 1च चमचा टाका, कारण आपला जो ढेपीचा गूळ असतो तो खूप गोड असतो, तर तो 1च चमचा बास होतो. जर याचा टिकाऊपणाबद्दल जर बोलायला गेलं तर हे लोणचं आरामशीर भरणीमध्ये 1 महिना बाहेर राहतं आणि 2-3 महिने म्हणलं तर फ्रीजमध्ये राहू शकतं. बाहेर मी 1 महिना ठेवून बघितलं आहे स्वतः, अजिबात काही झालेलं नाही आहे. आणि तसंही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि येस, डाळ भातासोबत हे अमेझिंग लागतं. मम्मी आली होती आणि मला एक सवय आहे की मला कोणताही पदार्थ केला तर तो इतरांना चाखवायला खूप आवडतो आणि अपेक्षा असते की त्यांच्याकडून एक छानच प्रतिक्रिया भेटेल.
खायचे ना आणि त्याला गोड लावाय का? हा का? आंबट गोड, आंबट गोड.
तर मम्मीने सांगितलं की खूप छान झाले आणि ती ते करत नाही, तर ती बोलली काय काय टाकलं.
आंबट आहे का?
ती मला म्हणत होती की मला पण एक भरणी एक्स्ट्रा असेल तर मला पण दे, इतकं तिला ते आवडलं. आणि त्यानंतर स्वप्नील आले घरी, तर त्यांनासुद्धा मी बळच चाखवलं. ते म्हणत होते की मी जेवताना ट्राय करतो, तर मी म्हणलं नाही नाही, आत्ताच माझ्यासमोर ट्राय करा, मला सांगा ते कसं झालं. आणि त्यांनीसुद्धा सांगितलं की टेस्टी झालं आहे. तर मला खूप छान वाटलं, अगदी भरून आल्यासारखं वाटलं. पण नंतर परत करायला एक मोटिवेशन भेटलं. तर मी इथे तयारी करत होते आणि कान्हाला आम्ही नेत नाही, आम्ही बाहेर चाललो आहे. कान्हा मम्मीपाशीच इथं राहील. कुठे चाललो आहे ते सांगते. कान्हाचे ना पहिल्याचे स्कूल आहे ना ते आम्हाला चेंज करायचे, कारण nursery, play group, junior KG आणि सिनियर KG त्या स्कूलमध्ये झालेली आहे आणि आम्हाला फर्स्टसाठी त्याला एक चांगली स्कूल आम्ही सर्च करतो आहे. मी 3 ते 4 स्कूल नाही का शॉर्टलिस्टेड करून ठेवलात आणि त्या स्कूलमध्ये जाऊन मला आज सगळ्या चौकशी करायची. तर मला तो सोबत आला तर गरमी इतकी वाढली, ऊन पण खूप आहे, उगाच त्याचे ना घाईघाई होईल. आणि जर मला आवडली त्याच्यानंतर म्हणलं की मग त्याला इंटरव्ह्यूसाठी नेता येईल. तर घरी ठेवलं होतं, त्याच्यानंतर आम्ही स्कूलमध्ये आलो.
भरपूर आहेत नाही का?
तर स्कूलसाठी ना काय होतं आहे, माझं आणि स्वप्नील दोघांचे ना मतभेद होत आहेत सध्या आणि खूप म्हणलं तरी चालेल.
टायमिंग काय झालं आता?
त्यांचं असं म्हणणं आहे, मुळात जर मूल हुशार असेल तर त्याला स्कूल म्हणजे चांगली असो किंवा वाईट असो किंवा कशी असो यांनी काही फरक पडत नाही, ते पुढे जातच जातं.
1:30 वाजता सुट्टी वाटतं बहुतेक. 1:30 2 वाजता येत असेल.
आणि माझं उलट असं म्हणणं आहे की म्हणजे मूल हुशार असणं तर असंच आहे, पण त्यालासुद्धा पोषक वातावरण भेटणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं की आत्ताच्या कॉम्पिटिशनमध्ये जर टिकायचं असेल तर सगळं बेस्ट भेटलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मुलांना ना एवढ्या कमी वयात खूप जास्त बर्डन नाही दिलं पाहिजे.
हेच वय आहे त्यांचं खेळण्या बागडण्यास. तर याच्यामधील आमच्या दोघांचं मतभेद होत आहेत आणि त्यामुळे स्कूल नाही का चूज करण्यात खूप सारे प्रॉब्लेम्स होत आहेत. ही एक स्कूल आहे ती मला खूप आवडली. आवडण्याचं कारण असं होतं की स्कूल मोठी पण आहे आणि त्यांचे जे एज्युकेशन सिस्टम आहे ते सुद्धा आवडली. बाहेर खूप मोठा प्लेग्राऊंड होता खेळण्यासाठी आणि मुलांना ॲक्च्युली ते हवं असतं की प्लेग्राऊंड वगैरे. अगोदरच्या ज्या दोन स्कूल मी पाहिल्या होता त्याच्यामध्ये प्लेग्राऊंड एकात तर नव्हताच नव्हता, दुसरीकडे खूप छोटा होता. इथे बऱ्यापैकी मोठा प्लेग्राऊंड आहे. यांचा जो टायमिंग आहे स्कूलचा तो पण मला आवडला होता. पण स्टील स्वप्नीलचे थोडेसे काही प्रॉब्लेम्स आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की थोडंसं दुसरीकडे पण ट्राय करून या. त्यामुळे आम्ही दुसऱ्या स्कूलमध्ये पण पाहायला गेलो. तर इथे जे आहेत ना सीट्स खूप कमी होत्या. त्याच्यानंतर तिसऱ्या स्कूलमध्ये पण गेलो, तिथे पण सेम प्रॉब्लेम होते की सीट्स फार कमी आहेत आणि इंटरव्ह्यू घेतले जातील. तर तिन्ही चारही स्कूलमध्ये आम्हाला फर्स्टवाली स्कूल आवडली होती. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही मुलांना घेऊन या, इंटरव्ह्यू घेतला जाईल, त्याच्यानंतर मग तुम्हाला जर आम्हाला वाटलं की मुलगा हुशार आहे तर आम्ही तुम्हाला ती सीट देऊ. तर बघू काय होतं, घरी गेल्यानंतर मग आम्ही चर्चा करून मग त्याच्याविषयी विचार करणार आहोत. हो, तर आहे आज 12 मार्च आणि कान्हाचा जो birthday आहे येतो आहे 15 मार्चला कान्हाचा वाढदिवस आहे. तर त्याला गिफ्टसाठी सायकल घ्यायचे. अगोदर 13, 14 दोन्ही डेटला ना स्वप्नील बिझी आहेत, 15ला पण बिझी आहे. तर त्यांनी सांगितलं की मला आजच टायमिंग आहे तर आपण आजच जाऊन घेऊन या. तसे गिफ्टचं काही आपल्याला त्याला द्यायचंच आहे कधी पण, मग ते बड्डेला देऊ किंवा अगोदर देऊ. तर त्याच्यामुळे आम्ही तिकडले कामं केले आणि हे सायकल घेऊन इथे आलो. ही सायकल आम्हाला आवडली होती, त्याच्यामुळे ही सायकल घेतली. आणि जात जात मला थोडंसं उद्या होळी होती, त्यामुळे होळीचं थोडंसं जे आहे ना सामान घ्यायचं होतं, साहित्य, तर डीमार्टला पण गेलो होतो. याच्यात बराच उशीर झाला होता, जवळजवळ मला 8च जे आहेत ना बाहेरच वाजले होते. आम्ही सकाळी निघालो होतो घरातून. आणि आम्ही त्याला ना सरप्राईज देतोय. आम्ही त्याला फोन करून मम्मीला सांगितलं त्याचे डोळे बंद करून आण आणि त्याचे एक्सप्रेशन.
हे बघ, हे बघ, हे बघ.
बॉटल. हा मग
कुणाची सायकल आहे? माझी. खरं? आवडली का? आवडली? आवडली? birthday gift का?
मागे घे, मागे, इकडे घे मागे.
पाठीमागे घे, पाठीमागे.
इथे का नाही झालं होतं?
हॅलो, तर हा व्हिडिओ आहे सेकंड डेचा. रात्री आम्हाला बराच उशीर झालेला होता, जवळजवळ झोपायला 12 वाजले होते. आणि त्यानंतर मग सकाळी उठलो आणि आज आहे होळी, तर सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. I know हा व्हिडिओ येईपर्यंत होळी होऊन जाईल, पण स्टील तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. तर सकाळची सगळी कामे झाली होती आणि मम्मी आल्यापासून ना थोडासा आराम भेटतो आहे. देवपूजा वगैरे मम्मीने केली होती, तर ती खूप सुंदर देवपूजा केली होती, रांगोळीसुद्धा तिनेच घातली होती आज. आणि आता उन्हाळा स्टार्ट झालेला आहे ना, तर खूप सारं ऊन आहे ना ते आतमध्ये येतं आणि मग गरम व्हायला लागतं आणि गरमी 2 दिवसापासून खूप जास्त वाढलेली आहे. तर इतके दिवस कसं व्हायचं ना की पडदे एकदा उघडले ना तर उघडायचे, पण आता मी दुपारच्या वेळेस पडदे बंद करते जेणेकरून ऊन जास्त आतमध्ये येऊ नये. तर हे चेंजेस असतात, जसं निसर्ग आपल्याला खूप सारं शिकवतो. काही दिवसापूर्वी थंडी होती, आता गरम येतं. त्याचप्रमाणे आपण पण शिकलं पाहिजे की सुखाच्या नंतर दुःख येतात, दुःखानंतर सुख येतच राहतं. सो परिवर्तन जे आहे ना हा निसर्गाचा नियम आहे, तोच आपण पण अवलंबला पाहिजे. ओके, मग ना सकाळीच सगळी कामं उरकली होती आणि सकाळपासूनच आज पुरणपोळ्यांचा नैवेद्य होता, तर थोडी थोडी सकाळपासूनच तयारी करत होते. तर सकाळी नाश्ता केलेला होता आणि दुपारचं जेवण आम्ही नव्हतं केलेलं, कारण म्हणलं लवकर आपण पुरणपोळ्या करूया आणि लवकर जेवण करूया. दुपारी ना थोडंसं थंड प्यायचं सध्या खूप जास्त ना इच्छा होती गरमीमुळे, आणि आई आल्यापासून ती मला कोकम सरबत देते, कारण मला ना थोडासा पित्ताचा त्रास आहे आणि असं म्हणतात की कोकमने पित्ताचा त्रास कमी होतो. तर ती ना इथे कोकम सरबत बनवत आहे, तर मी म्हणलं कोकम सरबत पिऊया आणि मग त्याच्यानंतर तयारी करूया. तर सकाळीच जे आहे ना पुरण वाटून ठेवलेलं होतं आणि आमटीचं जे काही आहे ना ते पण वाटून ठेवलेलं होतं, मसाला सगळा.
हा, चांगलं लागत.
तर होळी आहे ना हा रंगाचा सण आहे, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणून आपण साजरा करतो. त्याचबरोबर या सणाला वाईटावर चांगल्याचे विजयाचे प्रतीक म्हणून सुद्धा मानले जाते. तर ना जरुरी नाही की प्रत्येक वेळेस ना वाईट जे आहे ना ते दुसरे व्यक्ती असतील किंवा त्याच्यावरच आपल्याला विजय मिळवायचा. सो बऱ्याच वेळेस आपल्या आतमध्ये सुद्धा बऱ्याच अशा वाईट गोष्टी असतात, त्यांनासुद्धा आपण दहन केलं पाहिजे होळीच्या आगीत, असं मला वाटतं. बऱ्याच वेळेस आपण दुसऱ्यांच्या प्रगतीवर जळतो. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण, आणि हो, एक चांगली जी गोष्ट आहे ना ते सुद्धा आपल्यासाठी कधी कधी वाईट होते असं मला वाटतं. मी ना आजपासून एक असं डिसाईड केलेलं की स्वतःला टॉप प्रायोरिटीमध्ये ठेवायचं. म्हणजे I think सगळ्याच ज्या आहेत ना लेडीज, त्यांना आपल्या कुटुंबासाठी, नात्यांसाठी, ते जपण्यासाठी बऱ्याच वेळेस आपल्याला टॉप प्रायोरिटीमध्ये ठेवत नाहीत आणि मग त्यांच्या मनासाठी, त्यांच्या आनंदासाठी जे आहे ना आपण झटत राहतो की जाऊ दे, इथं आपल्याला जायचं नाही, पण ठीक आहे आपण मन मारून जाऊया, कारण त्या समोरच्या व्यक्तीला वाईट वाटेल. भलेही ती समोरची व्यक्ती ही निगेटिव्ह असेल, तुमच्याविषयी वाईट विचार करत असेल, तुमच्याविषयी तुम्ही कितीही जरी चांगलं वागला तरी तुमच्याविषयी जो त्यांच्या मनामध्ये ग्रह असेल तो असेल तसाच असेल. सो मी आजपासून ठरवलेलं आहे की मी स्वतःला आता टॉप प्रायोरिटीमध्ये ठेवेन, कारण ऑलमोस्ट मी वयाचे 30 वर्ष पूर्ण केलेत आणि I know माहिती नाही की अजून किती वर्ष जगेल. तर ॲटलिस्ट त्यामध्ये सुद्धा मला एक समाधान हवं आहे की ओके, मी ही इतके वर्ष तरी मी माझ्या मनासारखं जगले, मला स्वतःला मी एका टॉप प्रायोरिटीमध्ये ठेवलेलं आहे. तर मी ना प्रत्येक सणाला इथून एक ना नियम ठेवला की प्रत्येक सणाला एक हे करायचा ध्येय ठेवायचं की या ध्येयानुसार वागायचं. तर येस, आजचं माझं ध्येय आहे की मी स्वतःला टॉप प्रायोरिटीमध्ये ठेवणार आहे, मी स्वतःला पुढं नेहमी अग्रेसर ठेवणार आहे. सगळ्यात अगोदर मी माझा विचार करणार आहे, हेल्थच्या बाबतीत असो, मग ते नात्यांच्या बाबतीत असो किंवा काही पण असो. आणि हे जे आहे ना, हे मी माझ्या अनुभवातून शिकलेले. बरेचसे आत्तापर्यंतचे वयाच्या 30 वर्षापर्यंत बरेचसे मला असे अनुभव आलेले आहेत की ते मला प्रत्येक वेळेस माझं मन मारावं लागलं. प्रत्येक वेळेस असं वाटायला लागलं की ओके चला, इथे आपण आपला जो अहंकार आहे, आपलं सॉरी सेल्फ रिस्पेक्ट आहे ते आपण बाजूला ठेवूया. भलेही समोरच्याला तो आपला अहंकार किंवा इगो वाटत असेल, पण ते आपली एक सेल्फ रिस्पेक्ट असते. तर आज मी या होळीच्या आगीत हे जाळते की मी मला स्वतःला सेल्फ रिस्पेक्टने जगेन, मला स्वतःला टॉप प्रायोरिटीमध्ये ठेवेन. ओके, तर चला विषय भरकटतोय, पण ही मला फक्त माझ्या मनाची जी गोष्ट आहे ना ती शेअर करायची होती. I think बऱ्याच स्त्रियांनीसुद्धा असं केलं पाहिजे. मला वाटतं 99% स्त्रिया हेच करतात की प्रत्येक वेळेस हेल्थच्या बाबतीत असो, बाकी कुठली इच्छा असो, प्रत्येक वेळेस आपण आपली इच्छा मारून समोरच्याचा विचार करतो. मग कधी नवऱ्याचा, कधी सासरकडच्यांचा, कधी माहेरकडच्यांचा. तर कधीतरी आपला स्वतःचा विचार नक्की करावा आणि त्यात वाईट असं काहीच नाही आहे. तर इथे ना एकीकडे मम्मी पोळ्या करते. मला पोळ्या एवढ्या जमत नाहीत, एवढं सगळा स्वयंपाक जमतं पण पोळ्यांचा मला थोडाफार नाही का गडबड होतेच होते. तर सगळा स्वयंपाक झाला होता, तर म्हटलं सगळ्यात अगोदर देवाला नैवेद्य दाखवून घेऊ. सोसायटीमध्येच खाली होळी जी आहे ना ते पेटवली होती. गेल्या वर्षी नव्हती पेटवली, यावर्षी पेटवली होती. त्यामुळं म्हणलं की अगोदर घरच्या देवाला नैवेद्य दाखवून मग आपण खाली जी होळी आहे ना त्याची पूजा करून त्याला नैवेद्य दाखवायला जाऊया.
हो, पाया पडा.
ओके, तर चला हा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटूया आपण आपल्या पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर बेल बटन दाबण्यासाठी अजिबात विसरू नका. ओके, बाय. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
लवकर. तुला काय? माझी मी असं फेकतो ना, ते कसलं उडतंय.